नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गाडीचा वेग असेल आणि वळणदार जर थोडासा रस्ता असेल ना, थोडासा वळणदार रस्ता असेल ना, तर गाडीचा वेग आपला कमी असायला हवा. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू. समोरच्याची काही चुकी नसताना कधी कधी ना त्याचा अपघात होतो, तो आपल्यामुळे होतो. का माहीत आहे का? आपण काही नियम असतात गाडीचे असो किंवा रस्त्याचे असो, ते नियम जर फॉलो नाही केले ना तर असे अपघात होतात. उदाहरणार्थ ह्या कारवाल्याचा अपघात झाला. वळणदार रस्ता आहे, गाडीचा वेग कमी असायला हवा, तो नव्हता. गाडी त्याची त्या वळणदार रस्त्यावर तिरकी आली म्हणजे तो पूर्ण राईट साईडला होता आणि गाडीचा वेग जास्त होता. आणि ज्या वेळेला त्यांनी ब्रेक घेतला असेल गाडीचा वेग कमी करायला, गाडीचं संतुलन बिघडलं. संतुलन बिघडल्यामुळे गाडी दुसऱ्या लेनमध्ये गेली. जर वळणदार रस्ता असेल, गाडीचा वेग तुमचा प्रमाणात असताना, तर अपघात होणारच नाही. का तर गाडी तुम्ही तुमच्या लेनमध्ये आहे, वेग कमी आहे, गाडीला तुम्ही सावरू शकता. पण वेग जर जास्त असेल आणि तिला जर सावराय गेला तर संतुलन गाडीचं बिघडणार आणि हाकनाक एखाद्याचा बळी जाणार. बि बिचाऱ्याचा काही काही चुकी नव्हती त्याची, तो त्याच्या लेननी बघा, त्याची गाडी पूर्ण लेफ्टला आहे त्या बाईकवाल्याची. कारवाल्याचं संतुलन बिघडलं आणि तो त्याच्यावर जाऊन आदळला. बिचारा नशीब तो जखमी आहे, देव जाणे त्याचं काय झालं असेल. नक्की कमेंटमध्ये सांगा.